आईके शरीर तरी एक, परी वयसाभेदे अनेक। हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. आणखी असे बघ की शरीर तर एकच असते, परंतु वयोमानाप्रमाणे त्यास अनेक अवस्था प्राप्त होतात. हा प्रत्यक्ष पुरावा तूच पहा. एक कौमारत्व दिसे, मग तारुण्यी ते भ्रंशे। परी देहची हा न नाशे एकेका सवे. या शरीरावर बालपण उमटलेले असते, पुढे तेच बालपण तारुण्यामध्ये नाहीसे होते. या अशा एक एक अवस्था बदलतात, पण देह तोच असतो, त्याचा नाश होत नाही. तैसी चैतन्याच्या ठाई इये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. त्याप्रमाणे एका अविनाशी अशा आत्मचैतन्याच्या ठिकाणी विविध शरीरे निर्माण होतात व नाहीशी होतात. हे ज्याला समजते त्याला भ्रममूलक दुःख कधीही होत नाही. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिनो नित्यास्थांस्थितिक्षस्व भारत. हे कुंतीपुत्रा, इंद्रियांचा विषयांशी संबंध आला की शीत उष्ण, सुख दुःख इत्यादी द्वंद्व निर्माण होते. हे द्वंद्व उत्पन्न होणारे व नाश पावणारे आहे आणि ते अनित्य आहे. म्हणून हे भरत कुलोत्पन्न, ते तुला सहन केले पाहिजे. एथ नेणावया हेची कारण, जे इंद्रिया आधीनपण, तीही आकळी जे अंतःकरण म्हणून भ्रमे. इंद्रियांच्या अधीन झाल्यामुळे मानवाला ते समजत नाही आणि ती इंद्रिये अंतःकरणावर आपला अधिकार गाजवितात, म्हणून त्याला भ्रम निर्माण होतो.